नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम कुण्या राजाची गराणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कबीर हा फिरकी हातामध्ये घेऊन मृण्मयी पतंग उडवत असते आणि त्याच वेळेस एक फिरकी ही खाली पडलेली असते आणि त्यावरून कबीरचा पाय घसरतो आणि तो अगदी गच्चीच्या कडेला असतो आणि लगेच तो पडता पडता थोडासा वाचतो. सर्वजण हे बघतात, कारण कबीर जोरात आई गं असे ओरडतो तेव्हा सर्वांना तर खूपच धक्का बसतो. सर्वजण कबीरकडे धावत येतात. मृण्मयी धावतच येते आणि कबीरला धरते. तेव्हा गुंजाला सुद्धा कबीरचा आवाज येतो आणि ती सुद्धा आपल्या रूममधून धावतच गच्चीवर येते. सर्वजण कबीरला विचारू लागतात की कबीर काय झाले, हे कसे? तेव्हा कबीर म्हणतो की फिरकीवरून पाय घसरला. मृण्मयी म्हणते की अरे कबीर, थोडासा जरी तुझा बॅलन्स गेला असता तर डायरेक्ट तू खाली पडला असता. तर गुंजा तोंडालाच हात लावते. तेव्हा गुंजाला तर धक्काच बसतो आणि ती म्हणते की दिव्याई काय म्हणजे साहेबावर ही संक्रांतच यायचा इशारा नाही ना? दिव्याई मी तुझ्या पाया पडते, कारण साहेबाची तू रक्षा कर. कबीर म्हणतो की कोणी पॅनिक होऊ नका. तर मृण्मयी म्हणते की का, तर मग काय करायचे? तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की अगं मृण्मयी, तो स्वतःच्या तोंडाने सांगतो ना मला काही झालेले नाही म्हणून, मग तू इतके टेन्शन का घेते? मृण्मयीला खूपच टेन्शन येते. सर्वेश्वर म्हणतो की अगं असे छोटे मोठे प्रॉब्लेम होतच असतात, कबीरला काही लागले नाही हे महत्त्वाचे आहे. तेव्हा परत सर्वजण हे पतंग उडवण्यासाठी लागतात. गुंजाचा मात्र डोक्यामध्ये टेन्शन सुरू होते की तेव्हा मृण्मयी कबीरला म्हणते की कबीर आता तू इथून कुठेही हलायचे नाही, येथेच थांबायचे आणि पतंग उडवायचा. तेव्हा सर्वेश्वर गुंजाला म्हणतो की गुंजा तिकडे काय करते, इकडे ये. तर गुंजा खुश होऊन हो बोलते आणि लगेच सर्वेश्वरकडे येते. तेव्हा अशोकदादांचा पतंग हे भास्करदादा कापतात. तर सुबोध म्हणतो की काका तू टेन्शन घेऊ नको, मी तुझी इसका बदला मैं लेता हूँ. तेव्हा रेशीम म्हणते की सुबोध माझ्या पतंगापासून लांब हो. आणि सर्वजण आपापले पतंग उडवण्यामध्ये दंग होतात. तेव्हा सर्वांचे पतंग हे कट केले जातात आणि आता आकाशात फक्त गुंजा आणि कबीर यांचाच पतंग असतो. म्हणजे फायनल या दोघांमध्येच होणार असे सर्वजण खुश होऊन ते पतंग बघू लागतात. सर्वजण कबीर गुंजा असे ओरडू लागतात. मायाला खूपच राग आलेला असतो आणि ती लगेच उठते आणि समोर येते. गुंजा आणि कबीर सर्वजण ओरडतात तर मृण्मयीला सुद्धा खूप राग येतो आणि ती लगेच कबीरच्या हातातून तो पतंगाचा दोरा हिसकावून घेते. तर कबीरच्या हाताला दोरा लागतो आणि कबीर बाजूला होऊन त्या हातातून रक्त येत असते. तेव्हा सर्वजण पुन्हा मृण्मयी आणि गुंजा असे ओरडू लागतात, कारण मायेने मृण्मयीला हे सर्व खुणावून सांगितलेले असते. तर गुंजाचे लक्ष कबीरच्या लागलेल्या हाताकडे जाते. गुंजाला खूप टेन्शन येते. ती मनात म्हणते की आईने इतका नजर धागा म्हणजे पाठवला तरीसुद्धा मी अजून साहेबांना बांधला नाही. साहेबाच्या हातातून खरंच किती रक्त येते, साहेबांना वाण द्यायलाच हवा, परंतु मी हे कसे देऊ आणि जर हे कुणाला दिसले तर कुटाणा होईल. म्हणून गुंजा विचारच करत असते की साहेबाला तो नजर धागा मी कसा बांधू. अशोकदादा मधूला विचारतात की तुला काय वाटते की कुणाचा पतंग जिंकेल? तेव्हा मधू म्हणते की आता तर काही सांगू शकत नाही, परंतु नंतर समजेल की कोण जिंकेल ते. सुबोध म्हणतो की कबीर जरा ढिलकी दे.
कबीरच्या हातातून लक्ष येत असते आणि गुंजाचे पूर्ण लक्ष तिकडेच वेधले जाते. तर मृण्मयी लगेच गुंजाचा पतंग काढते. सर्वेश्वरला खूप नाराज मध्ये होतो, तर गुंजासुद्धा खूप नाराज होते. मृण्मयी मात्र खूप खुश झालेली असते आणि मायासुद्धा लगेच आतमध्ये निघून येते. तर कबीर गुंजाकडे बघतच असतो आणि त्याच्या हाताला लागलेले असते. तो सुबोधला म्हणतो की अरे, माझ्या हातातून रक्त येते, मी जरा आतमध्ये काहीतरी लावून येतो म्हणून कबीरसुद्धा गुंजाच्या मागे जातो. तर सर्वेश्वर म्हणत असतो की अरे, हारजीत ही होतच असते, परंतु हा खेळ सर्वांना एकत्र येण्यासाठी, एकमेकांना एकमेकांमध्ये बांधून ठेवण्यासाठी असतो. गुंजा रूममध्ये येते आणि विचार करते की साहेबा, ह्या नशिबामध्ये कोणतं गणित बांधून ठेवले तेच मला कळत नाही. आणि इकडे सर्वजण टाळ्या वाजून म्हणत असतात की हा पतंग महोत्सव म्हणजे दरवर्षी करायचा. तेव्हा नित्या आणि नैतिकसुद्धा म्हणतात की आम्हाला सुद्धा खूप मज्जा आली. सर्वजण टाळ्या वाजवतात. तेव्हा कविता म्हणते की यावर्षीच तर मुलांनी किती धम्माल केली आणि लाडूसुद्धा खूप खाल्ले. तेवढ्यात मृण्मयीचे लक्ष कबीरकडे जाते आणि ती कबीर कुठे आहे म्हणून कबीरला शोधू लागते. तेव्हा विजय म्हणते की अगं मृण्मयी, तू कुठे निघालीस? मृण्मयी म्हणते की मी जरा आलेच कबीरला बघून. तेव्हा विजय म्हणते की अगं, इतका मोठा पतंग महोत्सवचा स्पर्धा जिंकली, त्यामुळे पार्टी नाही तर निदान तिळाचे लाडू तरी दे. आणि विजया ही मधूला म्हणते की ह्यावेळचे लाडू किती मस्त झाले, मीच किती खाल्ले असतील तेच मला माहिती नाही. तेव्हा भास्कर दादा म्हणतात की ते तुझ्या गालावरून समजतेच. तेव्हा विजय म्हणते की तुम्ही मोजले का? आणि मधू यांना एकही लाडू देऊ नकोस. तेव्हा मधू म्हणते की मी एक काम करते, खाली घरामध्ये जाते आणि येथेच खाण्यासाठी तिळाचे लाडू घेऊन येते, तेव्हा तुम्ही सर्वांनी त्यावर फडशा मारा. तेवढ्यात गुंजाही आपल्या रूममध्ये जो काही तिच्या आईने वाण पाठवलेलं असतं त्याकडे बघत असते आणि साहेबा, हा वाण माझ्या आईने पाठवलेला आहे आणि हा नका घेऊ पाहिजे तर मी घरच्यांसमोर सुद्धा येऊन देणार नाही. आणि तेवढ्यात कबीर हा आपल्या रूममध्ये जात असतो आणि गुंजाचे हे सर्व बोलणे ऐकून तो दरवाजामध्ये येतो. गुंजा म्हणत असते की हा धागा तर खूप महत्त्वाचा आहे, हा धागा तर तुमच्या हातामध्ये बांधायलाच गेला पाहिजे. तर तेवढ्यात कबीर आतमध्ये येतो आणि मधू ही पायरीवरून खाली येते. गुंजा म्हणत असते की मी आता हा धागा कसा बांधू? तेव्हा कबीर लगेच दरवाजातून म्हणतो की बांध माझ्या हातामध्ये. गुंजा लगेच वळून कबीरकडे बघते. गुंजा म्हणते की साहेबा, तर कबीर म्हणतो की हो, तुझ्या आईचा मला फोन आला होता आणि त्यांनी मला सांगितले होते की त्या वाण पाठवणार, त्यामुळे तू प्लीज तो माझ्या हातामध्ये बांधून दे. जावई म्हणून नाही तर एक मित्र म्हणून मी तो धागा हातामध्ये बांधू शकतो आणि तसेही माझ्याविषयीच्या त्या सद्भावनाच आहेत. त्या निमित्ताने तुझ्या डोंगरवाडीची प्रथासुद्धा पूर्ण होईल आणि तुझ्या मनाला हुरहुरसुद्धा लागणार नाही. तेव्हा गुंजा म्हणते की साहेबा खरंच, आणि खुश होते. तर कबीर म्हणतो की मी तुला मस्करी करतो असे वाटतो का? आणि लगेच तो गुंजापुढे आपला हात धरतो. गुंजा परत म्हणते की नाही नको, आणि तशी माझ्यामुळे खूप तमाशे तर घडलेलेच आहे, पण आत्ता हे काही नको आणि कुठेतरी रीतीभाती पाळावे म्हणून मी हे सर्व करते आणि तुम्ही ते मित्र म्हणून घ्यायचं आणि मी नवरा म्हणून बांधायचं ते नको, असे कसे चालेल? तेव्हा कबीर म्हणतो की ठीक आहे, तू मित्र म्हणून बांध आणि मी मित्र म्हणून स्वीकारतो. आणखी तुझ्याकडे काही पर्याय आहे का? तर गुंजा म्हणते की साहेबा, मी मित्र म्हणून कसे तुम्हाला बांधणार, कारण आईने तिच्या जावईसाठी हे पाठवलेले आहेत. अशाने त्या रीतीचा सुद्धा अपमान होईल आणि तिचा सुद्धा, त्यामुळे तुम्ही नका बांधू, तो धागा तसाच राहून द्या. तेव्हा गुंजा तो धागा परत त्या उपरण्यामध्ये ठेवते. तर कबीर म्हणतो की धागा जरी नाही बांधला तरी मला काही फरक पडणार नाही, परंतु हे सुद्धा मला माहिती आहे की तो धागा जोपर्यंत तुम्हाला बांधणार नाही तोपर्यंत तुला चैन पडणार नाही. तुझ्या मनामध्ये सतत काहीतरी सलत राहील, माझ्या काळजीचे भुंगे सतत तुझं डोकं खातील. त्यापेक्षा तो धागा तू मला बांधून टाक आणि तू जर अशी आतल्या आत कुडत राहिली तर ते मला आवडणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तो वाण मला पाठवून द्या, मी तो घेईल. त्यामुळे प्रश्न हा तुझा नाही आणि माझासुद्धा उरलेला नाही, त्यामुळे तो धागा दे आणि माझ्या हातामध्ये बांध. तेव्हा कबीर खाली बसतो आणि तो धागा गुंजाला बांधायला सांगतो. तर गुंजा खुश होते. तेव्हा गुंजा लगेच ते मांडणीमध्ये तिने जो काही ते टोपी उपरणे आणि तो नारळ धागा ठेवलेला असतो तो तो घ्यायला जाते. तर तिच्या हातातून एक काहीतरी वाटी अशी खाली पडते. तर मधू ही तेथून जात असते आणि विचार करते की गुंजाच्या रूममधून कसला आवाज आला, म्हणून ती वळून पुन्हा गुंजाच्या रूमकडे येत असते. तर कबीर हा खाली बसतो. गुंजा म्हणतो की ठीक आहे बांध, आणि गुंजा आपल्या हाताने उपरणं त्याच्या खांद्यावर टाकते, टोपीही डोक्यामध्ये घालायला लागते, पण हाताला त्रास होत असतो. तर कबीर आपल्या हाताने घालतो आणि मधू ही आतमध्ये येतच असते आणि गुंजा ही म्हणजे कुंकवाचा टिळा कबीरच्या डोक्याला लावते. तर मधू ही सर्व बघून तिला तर धक्काच बसलेला असतो. तेव्हा तो धागा गुंजा आपल्या हातामध्ये घेते. तर कबीर हा गुंजाला म्हणत असतो की डोंगरवाडीच्या प्रथा तुझ्यासाठी किती महत्त्वाच्या आहे, तू त्यांना किती मानते हे मला माहिती आहे आणि काहीही झाले तरी मी तुला कोसळून देणार नाही, असे तो गुंजाला म्हणत असतो आणि हात पुढे करून गुंजाला तो धागा बांधायला सांगतो. तर गुंजा ही देवी आई डोंगराईला पाया पडते आणि तो धागा कबीरच्या हातामध्ये बांधू लागते. मधूला आणखीनच धक्का बसत असतो. तेव्हा गुंजा ही कबीरला शर्ट जरा वर करण्यासाठी सांगते. तर कबीर विचारतो की का? गुंजा म्हणते की कुणाला दिसायला नको. तेव्हा गुंजा तो धागा बांधते आणि कबीरला म्हणते की साहेबा, मला तुमच्या कोणत्याही बंधनात तुम्हाला अडकवायचे नाही, परंतु ही नवऱ्याच्या रक्षणासाठी मी जे काही नजर धागा बांधला त्याची गाठ मात्र सुटून देऊ नकास. तर मधूला आणखीनच म्हणजे सर्व काही समजते आणि तिच्या सत्य समोर आल्यामुळे तिच्या काळजाचा ठोका चढतो. तेव्हा कबीर म्हणतो की मी ही गाठ नाही सोडणार, कारण आपलं लग्न झाल्यापासून. तर ते ऐकून तर मधूला तर आणखीनच धक्का बसतो. कबीर म्हणतो की तुझ्या इच्छा आकांक्षा मी काहीच मनावर घेतल्या नाही, परंतु गुंजा यापुढे मी तुला आणखीन दुखवणार नाही. आणि अजून एक गोष्ट की सगळ्याच बंधनाची बंधनही होत नसतात आणि सगळी बंधनही जाचक वाटत नसतात. तर गुंजा खुश होऊन thank you साहेबा असे बोलते. तर कबीर म्हणतो की thank you. Madhu ही लगेच तिच्या डोळ्यामध्ये पाणी येते आणि मागे सरकते. तेव्हा हा भाग येथे संपतो. तर पुढील भागामध्ये मधू ही एक पायरी चढून वर जात असते, परंतु तिच्या डोक्यामध्ये तेच टेन्शन असल्यामुळे तिचा पाय घसरतो आणि हातातील ताट खाली पडून ती डायरेक्ट खाली बसते. तिला तर खूप असा धक्का बसलेला असतो. तेव्हा गुंजा आणि कबीर धावतच येतात आणि आई काय झाले असे विचारू लागतात. गुंजा आई आई करत असते. कबीर विचारतो की आई तुझ्या हातातील ताट हे कसे पडले? मधू ही गुंजाकडे बघत असते आणि ती आपला हात थोडासा मागे घेते, तर गुंजाही मधूकडे. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.